अरे बापरे, अरे अंकिता, हे बघ काय झालं.
हो काय?
फोन पडला, चार्जिंगला लावला होता आणि तो पडून पिन तुटून आतच राहिली बघ.
हा अय्या, आता
आता चार्जर नाही आहे आणि दुसरा माझ्याकडे.
पण ही आधी नीट काढ बाहेर, बघ लागते का बघ त्याला.
हे निघेल, पण आपल्याकडे चार्जर काय आहे?
नाही पण त्या
माझ्याकडे चार्जर नाही.
काय काय करायचं आता?
हे बघ, चार्जर तुटला,
हे बघ बाबाच्या फोनचा चार्जर.
बघू.
पिन आतच राहिली. काय म्हणते,
हे बघ ना, ह्याच्यात लावून बघ.
कशी लागेल ती आता?
हे बघ, हे दोन खाचे लागले तर
नाही ना, नाही नाही, तसं नाही तुटलं पूर्णच तो.
पूर्ण निघालं.
बाबा, एक काम कर,
हा काय
कानात सांगते,
काय रे,
कानात सांगतो.
नवीन चार्जर घेऊया.
नवीन नवीन चार्जर घ्यायला लागेल आता.
तू कानात सांगितलं मला पण ऐकू आलं.
हा, जोरात म्हणाला तो.
चार्ज कसा होणार बाबाचा फोन?
ती वायर आहे ना माझी आपली गाडीत यू एस बी, आणि चार्जर आहे ना आपल्याकडे तो दुसरा.
ती घेऊन ये जा. आहे. हे बघ, ह्याची ही वायर काढून ठेव,
तात्पुरता तसंच वापरायला लागेल, मग नवीन घेऊया नंतर.
नवीन घेऊया. चालेल.
आता लगेच नको नवीन. नशीब रात्री थोडासा चार्ज झालाय तो.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनूनच्या मधला वेळ सुरू आहे. ऑलमोस्ट वाजलेत पावणे बारा. राहू सुद्धा स्कूलमधनं आलेला आहे आणि आज एक प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही बघितला असेल. पुष्करचा फोन आज पडला. फोन अनेकदा पडतो, पण आज जर चार्जिंगला त्याने फोन लावला होता तेव्हा ती जी पिन आहे ती फोनमध्ये अडकली आणि वायर वेगळी, सो चार्जर पूर्ण तुटला. आणि लकीली त्यात त्याने काल रात्री फोन चार्ज करून ठेवला होता, म्हणून आता थोडी तरी बॅटरी आहे आणि आता थोडासा वेळ निघून जाईल, आपण नंतर परत चार्जिंगचा प्रश्न आहे. सो चार्जर मस्ट आहे. आणि त्यात त्याच्या फोनचा काय प्रॉब्लेम आहे ना, त्याच्या फोनचा चार्जर फक्त म्हणजे आमच्या कोणाचे चार्जर त्याला लागत नाही, कारण मी, आई, पप्पा आमचे सगळ्यांचे सी टाईप चार्जर आहेत. सो आम्हाला एकमेकांचे वापरता येतात असा काही प्रॉब्लेम झाला तर. पण त्याला फक्त त्याच्याच फोनचा चार्जर चालतो, त्याच्यामुळे तोही प्रश्न होता. पण आमच्या गाडीमध्ये एक त्याच्याच फोनची एक यू एस बी केबल आहे, सो आत्तापुरता त्याच्यावरती आमचं निभावून जाणार आहे, कारण परत ते खरेदी करा उगाच मग त्यात पैसा जाणार, मग त्याच्यापेक्षा म्हटलं ती वायर आपण वर घेऊन येऊया आणि तात्पुरता तुझा फोन म्हणजे त्याचा चार्ज होऊ शकतो. सो आता तो आम्ही एक सुवर्णमध्य काढलेला आहे, तो आता जाऊन ती वायर घेऊन येईल.
अंकिता, मी घेऊन येतो. हा,
हा ये.
बरोबर.
आणला
हे बघ, हो. पहिले आता हे काढायला लागेल.
निघेल ना ते?
निघेल ना.
धरू का मी? थांब.
हा, हे बघ निघालं. हे बघ असा तुकडा.
अरे पूर्णच तुटलं.
बघायला लागेल एकदा चार्ज करून, काय आत ह्याचा डॅमेज नाही ना झालं, नाही तर चार्जच नाही व्हायचा याच्याने पण.
वाटत तरी नाहीये, पण एकदा लावून बघ.
केवढा मोठा आहे बघा.
<laughs>
हा, हॉलमध्ये राहून बेडरूम मध्ये पण बसू शकतो. ह्याला पण लागतो.
हो
बघूया
बघ लावून
परत. बघ, स्विच ऑफ केला आता बघ.
बघ आता.
अजून तरी नाही. हा, झाला, लागतोय.
बाबा हुश लागला,
बाबा, नवीन घ्यायच्या ऐवजी घडीतला आणला.
कामच झालं.
गाडीतला आणला ना, काम झालं ना आता.
मग काय तर.
नवीन घेतला असता ना.
राहूचा बघ, नवीन घेतला असता तर ठीक आहे. आत्ता पुरता हा.
हे बघ, असा ठेवतोस ना काठावर, म्हणून तो खाली पडतो.
हा,
किती वेळा सांगते तुला, कारण ही ही वायर जर ह्याच्यात अडकली ना, हा स्ट्रेट खेचला जाईल खाली परत.
आता नाही खेचलं जाणार, भरपूर मोठी वायर आहे ती, छोटी होती ना.
हा ती केवढी आहे ना, पण ही बघ <laughs> वायरच वायर आहे बघ.
<laughs> खाली गाडीत लावला तरी होईल मला वाटतंय. इथून टेरेस मधनं लावतो गाडीत डायरेक्ट, एवढी मोठी आहे ती.
चार्जरचा प्रश्न आता मिटलाय आणि बाकी मी आता माझ्या पुढच्या कामांना लागते. मग अशी तुम्ही बघितली असेल, माझी भांडी सगळी लावून झाली आहेत. एकीकडे जरा मी आता मशीन लावते आणि मग लंचची तयारी तर आहेच. सो पहिले पटकन मशीन लावते. राहूने भरपूर पसारा बाहेर करून ठेवलेला आहे, तो सुद्धा आवरायचा आहे.
पसारा म्हणजे तुम्ही काल परवाच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल, जे अंकिताने ह्या स्टोरेज करून ठेवले होते ती खेळणी सगळी राहून आज इथे काढलेली आहे. आणि आज तो गाडी खेळतोय आणि अजून काहीतरी येत आहे, कॅरम खेळणार आहे.
गाडी झाली, आता कॅरम.
हा, गाडी झाली, आता कॅरम. किती डिपेंड झालो ना आपण फोनवर. तो चार्जर तुटल्यावरती माझं टेन्शनच आलं. म्हटलं आता करायचं काय आता दिवसभर, एकतर नवीन घ्यायला लागेल.
आपला जाऊच शकत नाही, दिवस जाऊच शकत नाही विदाऊट फोन.
हा, विदाऊट फोन जाऊ शकत नाही दिवस आपला.
एक दिवस ना असं चॅलेंज करून बघायला पाहिजे, पूर्ण एक दिवस विदाऊट फोन.
कसलं चॅलेंज? हा, एक दिवस विदाऊट फोन राहू शकतो का बघायला पाहिजे.
एक दिवस. हा सकाळी हा, म्हणजे काहीच नाही, पेमेंट वगैरे साठी पण नाही घ्यायचा, नाही फोनच नाही वापरायचा, तसं राहू शकतो.
<laughs> राहू शकतो तसं, पण पण बऱ्याच गोष्टी आपल्या डिपेंड असतात फोनवर सध्या.
आता सध्या झाले आहे.
एक Vlog करूया आपण, काय, नो फोन चॅलेंज.
हा <laughs> चालेल.
हा, ही घालव इथे स्ट्रेट जाते का?
नाही.
प्रॅक्टिस कर.
परत या.
क्या बात आहे, गेली ना.
स्वयंपाकाच्या तयारीला मी आता इथे लागली आहे. सगळ्यात आधी कुकर लावतीये, भात लावायचा आहे मला आणि आज मी मसुरीचं वरण करणार आहे. सो मसूर घेतली आहे इथे, थोडंसं गोडवरण सुद्धा करायचं आहे, त्याच्यासाठी डाळ, तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ आणि त्यात तूप मी मिक्स करून मसुरीचं वरण करतेय. तर त्याच्याबरोबर दही मस्त लागतं. सो दही इथे मी बाहेर काढून ठेवलंय. बाकी माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत. पटकन कुकर लावते आणि पटापट सगळा स्वयंपाक करून घेते. तांदूळ आणि मसूर दोन्ही स्वच्छ धुवून घेतलंय. सगळ्यात आधी कुकर लावून घेते, म्हणजे कुकर होईपर्यंत मला बाकीचं सगळं आवरता येईल. मशीन सुद्धा एकीकडे झालेलं आहे, सो पटापट कपडे सुद्धा एकीकडे वाळत टाकेन. राहूची सकाळी शाळा असते, त्याच्यामुळे पोळी भाजी असा प्रकार होऊन जातो. पण आज काय झालेलं ना, राहूला मी टिफिनला दिले होते मुगाच्या डाळीचे डोसे. सो त्याचं सुद्धा थोडंसं पीठ आहे, अगदी एक दोन डोसे होतील त्याचे, तेही मी एकीकडे करते. आपली ही जी एक मिनिट हा, ही जी पिवळी मुगाची डाळ असते ह्याचे डोसे केले होते मी काल रात्री. मुगाची डाळ आणि थोडासा रवा असं मी भिजत घालून ठेवलं होतं आणि मग सकाळी त्यात आल्याचा तुकडा, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, मिरची, कोथिंबीर असे घालून डोसे केले होते. पण त्याचबरोबर काय झालं, लवकर उठले होते त्याच्यामुळे मग माझ्या पोळ्या सुद्धा होऊन गेल्या. मग फक्त मसुरीचं वरण करायचं होतं, मग म्हटलं मी ते सगळं नंतर करेन. अरे कुकर लावला आणि जी तूर डाळ भिजत घातली होती ती ठेवायचे विसरले. पटापट कामं करण्याच्या नादात काहीतरी गोष्टी विसरल्या जातात आणि मग डबल काम होतं. आता काही म्हणजे तसं काही झालं नसतं, एक कुकर होऊन परत, पण मग परत तो कुकर गार होऊ दे, मग परत ती फक्त डाळ लावा. पटकन आता डाळ सुद्धा ठेवली आहे एकीकडे, घावण टाकलाय, घावण इथे एकीकडे होत आहेत, एकीकडे कुकर लावलाय. आणि तोपर्यंत आता ही थोडीशी भांडी झालेली आहेत, राहूचा टिफिन, आमची चहाची, ती मी पटकन घासून घेते. भांडी सगळी घासून झालेली आहे. एकीकडे आपला कुकर सुद्धा झालाय, त्याची वाफ जाते. तोपर्यंत मी इथे जरा पाणी मला भरायचं आहे ते एकीकडे भरायला ठेवते. राहूने केलेला सगळा पसारा सुद्धा मी इथे आवरून ठेवलाय. पाणी भरलंय इथे, सगळं झालंय, कुकरची वाफ सुद्धा गेली आहे. पटकन आता मी फक्त वरण करायचं माझं बाकी आहे. थोडेसे बटाट्याचे पापड सुद्धा तळते त्याच्याबरोबर.
दोन इथे मी कढया ठेवल्यात, एकात मी बटाट्याचे पापड तळणार आहे आणि ह्याच्यात मी वरणाला पटकन आता फोडणी देते. शिजलेला जो मसूर आहे तो घुसळताना मी त्यात थोडंसं बेसन ॲड करते. तेल चांगलं तापलंय, थोडीशी मोहरी, हिंग, कढीपत्ता ॲड केला ह्यात. जो लसूण आपण ठेचून घेतला होता तो थोडासा यात ॲड करते, थोडीशी हळद. आणि आता ह्यात बेसन आणि मसूर जे घोटून घेतलं होतं ते मी ह्यात टाकलं. पापडासाठी घेतलेलं तेल सुद्धा माझं गरम झालंय, जरा त्याचा गॅस मी बंद करते. असं होतं पटापट कामांच्या नादामध्ये. आता मी मीठ इथे ठेवते, आज मी ते वरती ठेवलंय. थोडंसं मीठ ॲड करते चवीनुसार. आणि आमसूल आणि गूळ मी इथे घेतलाय तो ह्यात ॲड करते. आणि आता ह्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी. वरणाला छान उकळी आली की मसुरीचं वरण तयार होणार आहे आणि माझा सगळा स्वयंपाक सुद्धा तयार झालेला आहे. वरण उकळतंय तोपर्यंत एकीकडे पटकन पापड सुद्धा तळून घेते. बटाट्याचा पापड, मसुरीचं वरण, भात आणि दही लोणचं अप्रतिम लागतं. वरणाला आता इथे छान उकळी येते आपल्या आणि उकळी आल्यानंतर आम्ही जेवायला बसणार आहोत. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.